पाथर्डी फाट्यावरील खाद्यपदार्थाच्या टपरीवर नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. नाशिक पाथर्डी फाटा येथील नम्रता पेट्रोल पंपासमोर महानगरपालिकेच्या जागेत अतिक्रमण करून छोले भटुरे उघड्यावर विकणारे परप्रांतीय नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करत आहेत. जेवणासाठी वापरण्यात येणाऱ्या डिश अतिशय अस्वच्छ पाण्यात धुतल्या जातात. घाणेरड्या कपड्याने त्या डिश पुसल्या जातात. शिवाय भटुरे तळण्यासाठी वापरले जाणारे तेल अतिशय खराब प्रतीचे वापरले जाते. शिवाय रस्त्यापर्यंत अतिक्रमण केल्याने वाहन कोंडी देखील होते. नागरिकांच्या आरोग्याशी होणारा हा खेळ नवीन नाशिक महानगरपालिका यांना दिसत नाही का, असा मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. अन्न व औषध सुरक्षा यंत्रणा यांनी या ठिकाणी धाड टाकून या ठिकाणी मिळणाऱ्या जेवणाची गुणवत्ता तपासायला हवी आणि नागरिकांच्या आरोग्याशी होणारा हा खेळ थांबवायला हवा. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.